माउली क्लीनिक पुणे येथे पोलीओ लसीकरण मोहीम शिबिर संपन्न. पुढील काळात जागतिक महाशक्ती होऊ पाहणाऱ्या भारताची आजची पिढी अधिक सशक्त व्हावी व आजन्म पांगळे करणाऱ्या पोलिओ सारख्या आजारापासून मुक्ती मिळावी यासाठी शासन राबवित असलेल्या पोलिओ मोहिमेच्या टप्प्याला रविवार 3 मार्च 5 वर्षाखालील बाळाला पोलिओ लस देण्यात आली आहे. त्यासाठी माउली क्लिनिक, रावेत पोलीस स्टेशन यांच्या वतीने पोलिओ लस घेणाऱ्या प्रत्येक बाळाला बिस्किट पुडा व चॉकलेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर अंजली ढोणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र कदम साहेब, पो. नि. राहुल कुंभार, माननीय नगरसेविका श्रीमती रेखाताई दर्शले, पो. नि. अनिल टारफे, वैद्यकीय अधिकारी doctor Sangeeta madam, doctor Padmaja madam, Dr. Ajit Patil FP president यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर किरण प्रमोद जोशी यांनी केले. सूत्रसंचालन मिलिंद जोशी यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित शिक्षण मंडळ सदस्य चेतन भाऊ भुजबळ, Shivdas Mahajan sir, HRAOI president, Ravindra Pawar sir, PCCA president, Navnath Bhau Dhawale chairman Adhira artificial school, Ravet police station येथील अधिकारी कर्मचारी व थलेट व पुनावळे दवाखान्यातील अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर किरण प्रमोद जोशी, सूरज पांढरे, सौ. नेहा जोशी, योगेश सातपुते, राजाभाऊ भोसले, विक्रम पावरा व समस्त जय बाबाजी भक्त परिवार यांनी केले होते. या कार्यक्रमाचे आभार सौ रोहिणी जोशी यांनी केले. माउली क्लिनिकच्या या उपक्रमाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र कदम सर, नगरसेविका श्रीमती रेखाताई दर्शले, डॉक्टर अंजली ढोणे, चेतनभाऊ भुजबळ, नवनाथभाऊ भुजबळ या सर्वांनी कौतुक केले. या शिबिरातून 670 बालकांना याचा लाभ झाला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra news, Pune.